नमस्कार, करमाळकर यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. जसं की आपण पाहत आहात, निकालाची सकाळपासून आकडेवारी आपण देत आहोत. पांडे गटातील निकालानंतर आता वीट गटाचे निकाल हाती आलेले असून यामध्ये भाजपाच्या अश्विनी गणेश चिवटे यांना 13,833 मते मिळालेली आहेत. तर करमाळा तालुका विकास आघाडीचे भोसले हे उमेदवार, रत्नमाला राजेंद्रसिंह भोसले हे उमेदवार असून त्यांना 6896 मते मिळालेले असून 6937 मतांनी गणेश चिवटे, अश्विनी गणेश चिवटे या विजयी झालेले आहेत. भाजपाचा हा सलग दुसरा विजय सकाळपासून दिसत आहे. जिल्हा परिषदेच्या पांडे व वीट गटात हा विजय मिळालेला आहे. त्याचबरोबर वीट गटातील पंचायत समितीच्या वीट गणामध्ये पूजा सचिन ढेरे या भाजपाच्या उमेदवार 1100हून अधिक मतांनी लीडवर असल्याचे समजते. त्याचबरोबर वीट गटातील दुसरा गण हिसरे गण यामध्ये भरत आवताडे हे राष्ट्रवादीचे घड्याळ चिन्हावरील 2100 मतांनी लीडवर असल्याचे समजते. राष्ट्रवादीने या निमित्ताने विजयाचं खातं उघडलं आहे या ठिकाणी. तर अशा प्रकारे वीट व पांडे दोन्ही गटावर भाजपाचा झेंडा लागलेला आहे. धन्यवाद.